शेवगाव नगरपरिषद निवडणूक प्रभाग क्रमांक 3 मध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाची कॉर्नर मीटिंग उत्साहात संपन्न. शेवगाव नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 3 मध्ये आज रात्री 8 वाजता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातर्फे कॉर्नर मीटिंगचे आयोजन करण्यात आले. या बैठकीत पक्षाचे अधिकृत उमेदवार शेख रिजवान उर्फ छोटू तसेच मुंडे उज्ज्वलाताई नंदकुमार यांनी प्रचाराची दिशा व भूमिका मांडली. या कार्यक्रमाचे मार्गदर्शन माजी नगरसेवक प्रताप काका ढाकणे यांनी केले. तसेच माजी ग्रामपंचायत सदस्य एजाज काझी, फिरोज पठाण, आयुब पठाण, मुंडे नंदकुमार, अशुलाल भाई, इम्रान शेख यांची उपस्थिती विशेष ठरली. प्रभागातील सर्व माता भगिनी, पुरुष नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून उमेदवारांना उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. दरम्यान नगराध्यक्ष पदासाठी परवीन एजाज काझी तसेच उमर पठाण, ईशान पठाण, मतीन शेख, पप्पूबाई यांचीही उपस्थिती नोंदवली गेली. प्रभागातील विकास, मूलभूत सुविधा आणि नागरिकांच्या अडचणी सोडवण्याबाबत सकारात्मक आश्वासने या बैठकीत उमेदवारांनी व्यक्त केली.
प्रस्तावाचा कार्यकर्ता आहे, कामावर विश्वास ठेवतो, बोलण्यावर विश्वास ठेवत नाही. मी आता ह्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये मी आणि नंदुभाऊची मिसेस आपली ताई उज्ज्वलाताई मुंडे तसेच आपले नगराध्यक्षाचे उमेदवार आपली आई परवीन एजाज मामा काजी हे निवडणुकीसाठी उभे आहेत. तुम्हाला सगळ्यांना या निमित्ताने फक्त एवढीच विनंती करणार, कामासाठी आम्ही कुठंच कमी पडणार नाही. आम्ही तुमच्या हक्काचे, रात्र असो अपरात्र असो, तुम्ही कधी आम्हाला हाक मारा, आम्ही तुमच्या दारात उभं राहू. तुमच्या समस्या, तुमचं जे काही अडीअडचणी असेल, नगर परिषदची कामं होणारच आहे आणि ते करून दाखवू. जे झाले नाही आतापर्यंत, नगरसेवकाचं कर्तव्य काय असतो लोकांसाठी, तुम्ही मालक आहेत आमचे आणि आम्ही तुमचे सेवक आहोत. नगरसेवक काय असतो, त्याचे काय जबाबदारी असतात, त्याचं काय काम असतं. आरोग्य माझ्या तरुण मित्रांना तळतळून विनंती करतो तर तुम्ही एकदा आम्हाला संधी द्या. आम्हाला या सगळ्या प्रॉब्लेम्स, समस्या आम्ही त्याच्यातून जातोय, आम्हाला याची जाण आहे. मी खूप मोठा माणूस नाही, मी तुमच्या मुलासारखा आहे, मी तुमच्या भावासारखा आहे, तुमच्या मित्रांसारखा आहे. आम्ही कधीही तुमच्यासाठी आहोत आणि तुम्ही सुद्धा आमच्यासाठी कधीही आहे. या मोहल्ल्यानी, या परिसराने खूप प्रेम दिलेले आहे काका आम्हाला. याच्या अगोदर लंके साहेबांची निवडणूक असेल, काका तुमची निवडणूक असेल, कोणत्याच भूलतापाला आमचे माता भगिनी, आमचे मित्र, आमचे भाऊ, आमच्या वडीलधारे हे कधीच आमच्या विरोधात गेले नाही किंवा आमचा शब्द टाळला नाही. हीच अपेक्षा आता मी माझ्या स्वतःसाठी करतोय, तुम्हाला एजाज मामासाठी करतोय, आपल्या नंदूभाऊंसाठी करतोय. का एकदा आम्हाला तुम्ही संधी द्या, 100% जे तुमची समस्या असेल त्याचं सगळं निवारण करण्याचं मी गवाही देतो. मला जास्त काय बोलता येत नाही, बोललो असेल काय चुकून गेला असेल शब्द, मला कोणावर टीका टिप्पणी करण्यासाठी मी निवडणूक करीत नाहीये, मला कोणाबद्दल कामाबद्दल कोणाचीच काही टीका करायची नाही, पण मला तुम्ही एकदी संधी द्या, आम्हाला संधी द्या, सत्ता आमच्या ताब्यात द्या, शहर आमच्या ताब्यात द्या. 100% 5 वर्षामध्ये शहराचा चेहरा मोहरा बदलू ही तुम्हाला सगळ्यांची साक्षीने गवाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या सर्वांचे नेते ॲडव्होकेट प्रताप काका ढाकणे, नगराध्यक्षाचे उमेदवार प्रवीण काजी, एजाज भाई, फारुख भाई, सादिक भाई, मुस्ताक चाचा, आयुब मामा, सर्व नाईकवाडी मोहल्ला उमेदवार रिजवान अंकल व माझी मिसेस उज्ज्वला नंदकुमार मुंडे हे दोन उमेदवार आहेत. खाली वरती एजाज भाईंच्या मिसेस आहेत. आणि सर्वात महत्वाचं की आत्ताच्या इलेक्शनमध्ये नाईकवाडी मोहल्ल्यामधून तुतारी म्हणजे काकांना भरघोस मतं दिली. आपल्या म्हणजे सगळ्यात महत्वाचं शेवगावमध्ये सगळ्यात जास्त पेटीमध्ये आपल्या शेवगावकरामध्ये नाईकवाडी मोहल्ल्याने तुतारीला जास्त मतं दिले, काकाला लीड दिलं. माझी सर्वांना विनंती आहे की आम्ही आपल्या तिन्ही उमेदवारालाही सगळ्यात जास्त मतांनी इथून मताधिक्य द्यावे. सर्वात महत्वाचं, काका ह्या प्रभागामध्ये रस्ते चोरीला गेले असं मला कळलं. माझे 2-3 जवळचे सहकारी आम्ही प्रचार करता करता की बाबा आपल्या जुन्या सहकार्यांनी इथले रस्ते दुसऱ्या वार्डात शिफ्ट केले. इथं विकासापासून, रस्त्यापासून, गटरीपासून नाईकवाडी मोहल्ला फार वंचित आहे. सगळ्या अडचणी आहेत, पाण्याची अडचण आहे, रस्त्याची अडचण आहे, गटरीची अडचण आहे, इथल्या लोकांचे जास्त प्रमाणात हाल आहे. त्याच्यामुळे आम्ही रिजवान अंकल आम्ही सर्व गवाही देतो की इथला चेहरा मोहरा आम्ही बदलून दाखवू. विकास काय हे नाईकवाडी मोहल्ल्याला आम्ही दाखवून देऊ. त्याच्यामुळे यावेळेस विश्वास ठेवावा. काही उमेदवारांनी नगरसेवक पद भोगवलंय, उमेदवारी केली, त्यांनी काय काम केलं हे सर्व जनतेला माहिती आहे, आम्ही सांगायची गरज नाहीये. त्याच्यामुळे सर्वांना विनंती करतो की यावेळेस आम्हाला संधी द्या. तुतारीचं बटन दाबून भरघोस मताने आम्हाला विजयी करा. जय राष्ट्रवादी.
एका वैभवाकडे घेऊन जायचं की नाही याचा विचार तुम्हाला करून 2 तारखेला मतदान करायचं. आणि म्हणून कुठल्याही भावनेच्या बळी न पडता तुम्हाला हे 2 उमेदवार, आता बाईसाहेबांनी सांगितलं तुम्ही तसं 1 नंबर कुठे गेले, 1 नंबरच्या मताने सीट निवडून येते, हे 2 सीट शेवगाव शहरात जास्त लीडने आले पाहिजे असा हा प्रभाग आहे. आणि म्हणून तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करावा लागेल. नगरपालिका हा गावाचा विषय. मला गंमत वाटली काही साहेब, परवा आमच्या तिथे एका चौकसभेत लाडक्या बहिणीची कॅसेट चालली होती भाषणात समोरच्या सभेमध्ये. काय संबंध आता लाडक्या बहिणीला काय करायचं ते केलं मी इथं नाही पण सगळ्या महाराष्ट्र समजा. आता लाडक्या बहिणीच्या पालिकेच्या राजकारण काय संबंध आहे का? सांगायला उत्तर द्यायला माणसांकडे विषय नसला की माणूस दुसऱ्या विषयाकडे घेऊन जातो. आज पालिकेचं काय बोलणार, काय उत्तर देणार तुम्ही? पालिका डास मुक्त झाली का शेवगाव शहर? डास आहेत का नाही? कशामुळे? घाणेरडीचा संपर्क आहे. आणि मी शेवगाव शहरामध्ये विविध भागात गेले अनेक वर्ष बघतो, मग ती कचरा गाड्या कुठे जातात, घंटा गाड्या कुठे जातात. आज शेवगाव शहराची बाजारपेठ ही अत्यंत ताकदीची बाजारपेठ म्हणून ओळखली जात होती. प्रामाणिकपणाने व्यापार करणाऱ्या लोकांनी सांगावं की आज बाजारपेठेवर परिणाम आहे का नाही? साधी पार्किंगची व्यवस्था नाही आणि साधी ही व्यवस्था केली नाही, नैसर्गिक व्यवस्था नाही. आमच्या माता भगिनींना जर ऐन वेळेस ग्रामीण भागात आल्या आणि तिला कुठेतरी नैसर्गिक विधी करायची इच्छा झाली तर ती सुद्धा व्यवस्था शेवगाव शहरात नाही. थोपतो मी तुमच्या आमच्या राजकारणाला. लाज वाटली पाहिजे खरं तर आमच्या सारख्याला. एवढ्या मोठ्या शहरामध्ये आजही मी माझ्या माता भगिनीसाठी सुलभ शौचालय चारी बाजूने उभे केले पाहिजे, करू शकलो नाही. ही लाज आम्हा पुढाऱ्यांना वाटली पाहिजे. काय करतात राजकारणासाठी? काय चालतात आमच्या पदांना? काय उपयोग आमच्या मोठेपणाचा? आज जर आम्ही साध्या शिल्लक सुविधा आमच्या बहिणींना भावांना उपलब्ध करून देत नसू तर राजकारणाला कवडीची किंमत नाही. आणि हे सगळे प्रश्न तुम्हाला आम्हाला घ्यायचे, बोलण्यासारखा खूप आहे. मग तुम्ही आता त्या मोबाईलमुळे एवढे हुशार झालेत सगळे की कोणाला फार सांगावं भाग नाही, पण बिघडतो कुठं?
आम्ही पुढारी मंडळी चालाक आहे. आमचा मतलब फक्त काय मताशी. मी स्पष्ट बोलणार माणसं आई म्हणून. आम्ही मतं मिळवायचे तर आम्हाला कशी मिळवायचे, आम्ही काही बनवतो मतं घेऊन जातो आणि 5 वर्ष पश्चाताप करायला तुम्हा लोकांना वेळ फसू नका, हे लक्षात घ्या. आज बाबासाहेबांच्या राज्यघटनेमुळं या व्यवस्थेत प्रत्येकाला आपले विषय मांडायचा, प्रत्येकाला विचार मांडायचा आहे. त्यातला विचार खऱ्या अर्थानं मांडणारा ती भूमिका प्रामाणिक आहे का, ती खरी आहे का, याचा विचार आपण केला पाहिजे. आज मागच्या 5 वर्षात, मागच्या 10 वर्षात, मागच्या 20 वर्षात ज्यांनी ज्यांनी तुमच्याकडनं गोड बोलून मतं घेतली आणि पालिका ताब्यात घेऊन कारभार केला, त्या मंडळीला तुम्ही विचारलं पाहिजे की आज परत तुम्ही तुमचा विषय मांडायला आलात की या शेवगाव शहरात पालिका पुन्हा आमच्या ताब्यात द्या, हरकत नाही, पण का ताब्यात द्यावी? पिण्याचं पाणी रोज निदान दिवसाआड स्वच्छ पाणी आम्हाला मिळतंय का? अहो, आम्ही गरीब माणसं घरी गेलो तर आई सांगतो, अरे 10-12 मित्र आले, पटकन पाणी आणा 10-12 ग्लास. तर आमच्या महिलांच्या तोंडात प्रश्नचिन्ह तो केला, काय बिघडतंय 15 ग्लास आणून दे म्हणायला प्यायला, इथं तांब्याभर पाणी द्यायचं जीवावर येतो आमच्या भगिनीच्या. वास्तव आहे. तर तिला माहिती 15 दिवस पाणी येणार नाही, हंडा 2 हंडा कसरी जरी ती भरून ठेवल्यात तर पुढचं पाणी येऊसर जपावं लागत. तर त्या पण म्हणतात, अरे इधर आ जाओ भाई, बिस्लरीचे बॉक्स मागून घ्या आणि पाहुण्याला पाणी पाजा. तर ते पाणी सुद्धा ग्लासमध्ये दिलं तर गढूळ पाणी आहे. आणि परत तो मुंबई, पुन्हा, नाशिक, मालेगावचा पाहुणा असेल तर तुमची आमची तर जाईलच, पण माझ्या गावाची इज्जत जाईल की माझ्या गावात आल्यानंतर पाहुण्याला सुद्धा मी साधं ग्लासभर सुद्धा पाणी देऊ शकलो नाही. आणि म्हणून जे आज तुमच्याकडे येतील, उद्या तुमच्याकडे येतील की पुन्हा एकदा आमच्या विश्वास ठेवा. का ठेवायचा? अशी कोणती कर्तबगारी तुम्ही केली की ज्या मूलभूत गरजांसाठी पालिका स्थापन झाली, ज्या मूलभूत गरजांसाठी ग्रामपंचायत कालपर्यंत होती, त्या माध्यमातून आमच्या ह्या मूळ सुविधा तुम्ही सोडवल्या आहेत का? साधे प्रश्न आहेत ना, काय फार मोठा प्रश्न करायचे नाही. भास्कर रिजॉर्ट अगदी मुद्दा सांगितलं, 4च मुद्दे: रस्ता, गटार व्यवस्था, पिण्याचं पाणी आणि आपल्या जुन्या भाषेत दिवाबत्ती. दुसरं काय असतं का? ग्रामपंचायत असो नाही तर पालिका असो. पण मला कळत नाही आता या टक्केवारी.
के लिए उपस्थित राष्ट्रवादी शरद पवार गट के महाराष्ट्र के सरचिटणीस एडवोकेट प्रताप काका, इसी तरह इस मंच पे उपस्थित नगराध्यक्ष के उम्मीदवार हमारी बहन परवीन भाभी, माजी सरपंच।
मी परवीन एजाज काझी, शरद पवार गट पक्षामधनं नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी करत आहे. चिन्ह आहे तुतारी. तुम्ही सर्व पॅनलला तुतारी चिन्हासमोर बटन दाबून आम्हाला मतदान करा आणि विजयी करा, अशी मी अपेक्षा करते.